काल आपण 4 कळीचा परकर आकृती वर्णन बघितलंय. आज आपल्याला कपड्याचं कटिंग बघायचंय. आकृती वर्णन मध्ये आपण परकर 4 कळीचा जो आहे त्याचे 4 तुकडे कसे होतील ह्याचा थोडासा अभ्यास केलाय किंवा बघितलंय. आता आपल्याला कपड्याचं कटिंग करायचं आहे 4 कळीच्या परकरसाठी. आपल्या समोर कापड दिसतंय. आता इथे बघा, पॅटर्न जो परकरचा आहे तो एकदम सोपा आहे आणि तुमच्याकडे जर पेपर पॅटर्न बनवण्यासाठी पेपर जो आहे उंची, समजा तुम्ही स्वतःची उंची घेतली आहे 38, 39, 37, 36 काय असेल ती, तर तेवढी आपल्या साध्या पेपरवर बसणार नाहीये. मग त्यासाठी तुम्हाला तो पेपर चिपकवून घ्यावा लागेल, वर्तमानपत्र जर तुम्ही वापरत असाल तर. आता इथे आपण ब्राऊन पेपर वापरतोय, पेपर पॅटर्नसाठी ब्राऊन पेपर वापरतोय. हा ब्राऊन पेपर जो आहे हा अखंड लांब पेपर मिळतो, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये पॅटर्न बसते. पेपरवरती दिलेल्या आकृती वर्णनप्रमाणे आकृती टाकून घेतल्यानंतर आपण कटिंग पण केलेली आहे. आता हे पॅटर्न कपड्यावरती आपल्याला अंथरायचंय. मग कपडा आपल्या समोर दिसतोय, या कपड्याची दुहेरी घडी आपल्या समोर दिसते आहे का? दुहेरी घडी, घडीवर लक्ष ठेवत चला प्रत्येक कपड्याच्या.
दुहेरी घडी केल्यानंतर आपण आता तयार पॅटर्न, पेपर पॅटर्न त्यावरती ठेवत आहोत. इथे तुम्ही कपड्यावरती डायरेक्टली माप टाकले तरी होतील, कारण कपडा अखंड आहे. दुहेरी कपड्यावरती आपण जशी आकृती आखलेली आहे त्याच पद्धतीने पॅटर्न ठेवून घेत आहोत. आणि पॅटर्न कट करताना फक्त आपण 2 ते 4 मध्ये कट केले तिरकस आणि बाजूचा चौकोन कट केलेला आहे. पॅटर्न ठेवून टेलर चॉकच्या मदतीने कपड्यावरती पॅटर्न आखून घेतल्यानंतर आपण कटिंग करून घेणार आहोत. आता कटिंग करताना सुद्धा जसं आकृती वर्णनमध्ये सांगितले, आधी बाजूचा भाग कापून घेतलाय म्हणजे चौकोन आधी तयार करून घेतलाय, तसाच पॅटर्न पण तसाच ठेवल्यामुळे बाजूचा भाग आपण काढून घेत आहोत. बघा 0 कडून सुरुवात केली आपण. आता इथे घडी ठेवताना सुद्धा परकरसाठी तुम्ही कपडा जो आणणार आहे तो काही पाहिजे तेवढा नसणार आहे आपल्या समोर. जेवढा कपडा आपण आणलाय 2 मीटर, 2.5 मीटर, 2.25 मीटर, उंचीनुसार आपल्याला कपडा घ्यावा लागेल, उंची आणि सीट घेरनुसार. 2.25 मध्ये साधा परकर, ज्याला फ्रिल नाही असा परकर होऊ शकतो. मग तो कपडा आपल्याला तेवढाच दिलेला आहे मोजून, त्यामुळे त्याची घडी टाकल्यानंतर त्याच्यावर पॅटर्न ठेवून आपण तो कापून घेत आहोत. आणि आहे त्याच कपड्यामध्ये आपल्याला नेफा आणि फ्रिल किंवा बॉटम कडचा भाग दोन्ही बसवायचं आहे. बघा साईड कापून घेतल्यानंतर आता 2 ते 4 ची जी तिरकस रेषा होती, 2 ते 4 ला जे आपण जोडलेलं होतं पॅटर्न आपण कपड्यावरती आकृतीप्रमाणेच ठेवलं होतं, तो 2 ते 4 चा भाग आता आपण कापून घेत आहोत. 2 ते 4 चा भाग आपण काढला. दुहेरी कपड्यावरती आपण पॅटर्न काढल्यामुळे आपल्याला 4 पीस त्याचे मिळतात. बघा 4 तुकडे मिळाले कपड्याचे. हे तुकडे म्हणजेच कळी, इंग्रजीमध्ये ह्याला आपण पॅटर्न म्हणतो. हा जो भाग आहे ही एक साइड तुमच्या समोर आहे.
आता आपण उरलेला जो कपडा आहे त्याच्यावरती नेफा तयार करून घेत आहोत. काय तयार करून घेत आहोत? नेफा. उरलेला कपडा तो पण डबल घडीमध्ये आहे, त्याच्यावर नेफा आपण तयार करत आहोत. नेफा पॅटर्न मध्ये आपण तयार केलेला नाहीये, कागदावरती आपण घडीवर तो करत आहोत. नेफ्यासाठी तुम्हाला काय सांगितलं, कळी जोडल्यानंतर कमरेकडचा भाग मोजून घ्या, ती होईल नेफ्याची लांबी, अधिक त्याच्यामध्ये 1 इंच मिळवा आणि मग रुंदीला 5 इंच आपण घेतलेला आहे. रुंदीला 5 इंच आणि लांबीला नेफ्यासाठी कपडा काढताना किंवा पट्टी काढताना लांबी ही कळ्या जोडल्यानंतर कमरेकडचा भाग मोजून त्यापेक्षा 1 इंच जास्त घ्या आणि मग तो तुकडा कापून घ्या. तयार नेफा आपला 2.5 इंच होणं अपेक्षित आहे. आपण सुट्या पदराकडे हे कटिंग केलेलं आहे. दुहेरी जरी कपडा आहे तर सुट्या पदराकडे कटिंग केलंय. तुम्ही एकेरी कपड्यावरती घेणार असाल तर पूर्ण घेर अधिक 1 इंच आणि जर घडीवर घेणार असाल तर घेराच्या निम्मे अधिक किती घेणार, अर्धा इंच. घेराच्या निम्मे अधिक अर्धा इंच. आपण घडीवर घेतलाय ना, घडी आहे पण भाग मोकळे आहेत त्याचे, मग ते आपण जोडून घेणार, असा लांब आपल्याला नेफा मिळणार आहे. अशा पद्धतीने आपण कपड्याचं कटिंग करून घेतलेला आहे आणि नेफ्याचा भाग पण कटिंग करून घेतलेला आहे. हे होतं 4 कळीच्या परकरचं कटिंग. जो पॅटर्न आपण तयार केलेला आहे कागदी पॅटर्न, कागदी पॅटर्न तयार करण्यासाठी तुम्हाला घरी जर ब्राऊन पेपर तुमच्याकडे नसेल तर त्यावेळेस तुम्ही तो पॅटर्न तयार करताना वर्तमानपत्राचा जर वापर करणार असेल तर ते वर्तमानपत्र चिकटवून घ्या आणि मग त्याच्यावर उंची टाका, म्हणजे तुमचा पॅटर्न त्याच्यावर पण तयार करता येईल.
मॅडम, तुमचा आवाज येत नाही हो.